एकोणीसशे अडुसष्टमध्ये झालेल्या ऐतिहासिक सल्फा ड्रग खटल्यामध्ये डॉक्टर aseema chaterjee यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. सल्फा ड्रगच्या पेटंट हक्कावरून बंगाल केमिकल आणि फार्मास्युटिकल कंपनी विरुद्ध होयचेस्ट कंपनी यांचा वाद न्यायालयात गेला होता. बंगाल सरकारसाठी हा खटला इज्जत का सवाल होता. लोकसभेचे माजी सभापती सोमनाथ चॅटर्जी यांनी हा खटला लढवला होता. रसायनशास्त्रातील आपल्या ज्ञानाच्या आधारे डॉक्टर चॅटर्जी यांनी विटनेस बॉक्समधून हा खटला बंगाल केमिकल कंपनीला जिंकवून दिला. विदेशी कंपनींचे विदेशी वकील, पेटंट विषयातील तज्ज्ञ सुद्धा होते. रोज शेकडो प्रश्नांची सरबत्ती डॉक्टर चॅटर्जी यांच्यावर केली जायची, पण त्या शांतपणे उत्तर देत असत. हा खटला एवढा गाजला की अनेक न्यायाधीश हा खटला पाहायला उपस्थित राहत असत. डॉक्टर चॅटर्जी यांनी भारतेर बनौषधी या बंगाली ग्रंथाच्या सहा खंडांचं संपादन आणि इंग्रजी अनुवाद सुद्धा केला. त्यामध्ये तब्बल सातशे औषधी वनस्पतींची माहिती सुद्धा आहे. भारतात औषधी वनस्पतींवर अधिक संशोधन व्हावं आणि त्यातून आयुर्वेदिक औषधं निर्माण केली जावीत यासाठी आजीवन प्रयत्न करणाऱ्या डॉक्टर aseema chaterjee यांना आमचं विनम्र अभिवादन. अशाच भारतीय महिला शास्त्रज्ञांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.